का बाई, कुठं जायचं? अहो बाजारला जायचं. असं ना? आज गुरुवार दिवस, मुलींची सुट्टी झाली, मुलींच्या बाजारला जायचं.
पण हो, याच्यात आपल्या लांबडीला बोलून घेऊया मेळ्यामध्ये.
घ्या घ्या, हाक मारून घ्या.
ए लांबडे,
काय लांबडे लांबडे बोलत आहे?
अगं बाई, नेहमी तुझा झाडपणा असतो बघ.
काय असा असा आहे मी काय तुमच्यासारखी मोकळे का?
बाय.
आता माझ्या मागे सुख आहे, गुरं धरायचे, नंदा धरायच्या, चार देव इथं, सहा नवरा इथं.
अगं बाई, अगं एक नवरा आम्हाला पुरा झाला आणि तू सहा नवरे केलेस बाई.
का गा? आता बाया द्रौपदीने पाच केलं, मी एक वार्ता केला, काय फरक पडला?
अगं बाई, अजून सहा करण्यातले नवरे.
काय भानगड आहे?
हे बघ, आज मुलींचा विचार झालेला आहे, मथुरेच्या बाजारला जायचं.
बर,
एखाद्या आपल्या छाने करते मुरावी म्हातारी कोतारी पाहिजे का नको?
बरोबर आहे. म्हणजे म्हणतात वासरात लंगडी काही शहाणे, तसे आपण पडलो सगळ्या पोरी थोडी.
हा, पुरी पुरी काय?
आपल्या शानी शेवटी कोण नाही. वरच्या ठोकू मावशी, तिला बोलून घे.
हा, अगं बाई, तूच घे बोलून.
असं का? माझं तिचं भांडण झालंय.
कशावर ना?
बरं असं ते घेते. ए मावशे मावशे,
अगे अंगात भस आले नसतेस कशी काय?
ए ए ए राम.
ए अगं तुला काय लाज वापरे का?
काय झालं काय?
आम्हाला शिवाय देतेस ती?
कोण कोण दिली आहे?
अगं एवढ्या मुली असल्या म्हणजे तुझ्यात काहीतरी वेगळे वाटलं म्हणून मुली असल्या, तुला काय वेगळे वाटले ना?
काय झालं काय झालं या? ए काय नाही, कायच नाही.
हा अगं एवढा मोठा मर्यादा पिया लिहून आलेस, आलेस की आलेस, इकडे सपाट इकडे चढ, असं कुठे असते का?
हा, त्याला हात लावू नकोस, ते लगेच पाणी होतं.
का ग? ए काय उपयोग आहे त्याचा?
कसं तुम्हाला दोन दोन असून उपयोग नाही, पण एकाला भारी आहे.
हा आणि मग तुझा काय उपयोग त्याचा?
ही सकाळी दहा पिळतोय, संध्याकाळी दहा काढतोय, होतंय किती पंचवीस, दीडला घालते पंधरा लिटर.
सकाळी दहा, संध्याकाळी दहा, हा दिल्लीला पंधरा आणि राहिलेलं
आणि राहिले हे काही चिंगार त्याच्या नाही सगळी पेलवली माझ्या रीती.
म्हणजे तुझ्या दुधावरची आहेस होय?
ते काय किती गुरी पाणी दुधाकडे जायची काय का?
अगे भुंडे, तुला काय माहितीये का? आज गुरुवार दिवस.
हा, आज वार गुरुवार.
ए, गुरुवार.
हा, गुरुवार गुरुवार.
मुलींचा विचार झालाय बाजारला जायचा.
म्हणजे आंघोळ कॅन्सल, देवदर्शन कॅन्सल, फक्त ह्याला जायचं बाजारला.
कॅन्सल, कॅन्सल, बाजारला.
पुरलो माठ भरले का?
हा भरली.
काठ पुसले का?
ए चांगलीच कात्याने स्वच्छ घासून आणलेले.
माठाची काय होतं माहित आहे का?
काय ग?
बाईच्या जर काठ जर घाण असला तर माशा साडी घालती.
हा अगे चांगले घासून आणले.
ए हा होय, एक नंबर बाजारला
विचार माल.
येणार की.
काय माल घातलाय?
कलाकंद.
ए किती वाजले कलाकंदला? हा
कलाकंद ग माझ्या मालाचं नाव आहे.
कलाकंद म्हणजे कलाकंद. बर, कलाकंद नेसायला हे चांगलं आहे.
लाल गुंद.
आणि काय गुटखा दोन नंबर.
मालिकचंद.
आपली तयारी
झाली ना?
झाली काय कमाल
आली पाक,
आणि
आली पाक,
बर, आणि नेसायला
खाली वाक, खाली वाक तर.
कुणाच्या
ए अगं त्या साडी.
बर गायक.